नमस्कार, मी निलेश जगताप. तुम्ही पाहताय आमचं डिजिटल चॅनल Bol Re Bhava. देशात सध्या राजकारणाचा सगळा काळ चालू आहे. लोकसभेच्या निवडणुका होत आहेत. महाराष्ट्रात पाच टप्प्यात निवडणुका त्या ठिकाणी पार पडतायत. आज चौथ्या टप्प्यात सुद्धा मतदान झालं. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणातली एक अवस्था आपण सगळीकडे पाहतोय. महाराष्ट्रातल्या राजकारणात कोणत्या पक्षातला नेता उद्या दुसऱ्या पक्षात जाईल, कोण कोणाशी युती करेल, काहीच सांगता येत नाही. मात्र या वरच्या लेवलच्या राजकारणाचा परिणाम महाराष्ट्राच्या गावागावात होताना पाहायला मिळतो. गावागावातले पक्षांचे प्रमुख नेते, कार्यकर्ते एकमेकांच्या लग्नालाही जात नाहीत. इतकी वाईट परिस्थिती महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात पाहायला मिळते. मी सध्या जेजुरीमध्ये आहे. मला माझ्या गावाचा अभिमान याच्यासाठी आहे, राजकारण हे चार दिवसाचं असतं आणि राजकारण हे चारच दिवसाचं असलं पाहिजे, अशी भूमिका jejuri सगळ्याच पक्षांचे नेते मंडळी घेताना पाहायला मिळत आहेत. निवडणुका jejuri गाव हे baramati लोकसभा मतदारसंघात येतं आणि आमच्या इथल्या निवडणुका लोकसभेच्या झालेल्या आहेत. लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात सगळे पक्षातले राजकारणी वेगवेगळे होते, त्यांचे मतभेद होते, आपापल्या नेत्याचा प्रचार करत होते. मात्र राजकारणानंतर हे नेहमी एकत्र येत असतात, गप्पा गोष्टी करत असतात, गावाच्या मुद्द्यावरती एक असतात. आज जेजुरीतील म्हणजे आमचे एक मित्र आहेत रसिक जोशी, त्यांनी संकल्पना मांडली की आपण सगळे मिळून एक एकत्र नाश्ता जेवण करूयात आणि हा आदर्श महाराष्ट्रात इतर ठिकाणच्या सगळ्या लोकांनी, राजकारण्यांनी घ्यावा, या पद्धतीने काहीतरी करूयात. आणि मग आज आम्ही सगळे या ठिकाणी एक झालेलो आहे. माझ्यासोबत उमेश जगताप आहेत की जे मनसेचे तालुका अध्यक्ष आहेत. माझ्यासोबत हेमंत शेठ सोनवणे आहेत जे काँग्रेसचे नेते आहेत. माझ्यासोबत राजेंद्र शेवा आहेत की जे आम आदमी पार्टीचे jejuri शहर अध्यक्ष आहेत. राहुल गाडगे आहेत की जे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते आहेत. विठ्ठल शेठ सोनवणे आहेत की जे shivsena eknath shinde पक्षाचे jejuri शहर अध्यक्ष आहेत. माझ्यासोबत सचिन शेठ पेशवे आहेत की जे भाजपचे नेते आहेत. आमचे रसिक जोशी आहेत, आमचे पत्रकार मित्र जयंत पाटील आहेत. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी ajit pawar गटाचे शहराध्यक्ष रमेशजी लेंडे आहेत. आज ही व्हिडिओ करण्याचा उद्देश हाच आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांनी काहीतरी आदर्श इथला घेतला पाहिजे आणि याच्यासाठी व्हिडिओ करतोय. सगळ्यांचं पहिल्यांदा स्वागत. मी पहिल्यांदा हेमंत शेठ तुमच्याकडे येतोय. राजकारण निवडणुका पार पाडल्या तुम्ही, यांच्या अनेकांच्या विरोधात भूमिका घेतली वेगळे वेगळे, आज एकत्र नाश्ता करताय. तुम्ही काय सांगाल कार्यकर्त्यांना की काय निवडणुका चार दिवसाच्या असतात, नंतरची परिस्थिती?
नमस्कार. सर्वप्रथम मी रसिक जोशींच्या या संकल्पनेचं स्वागत करतो, त्यांनी आज या सर्वांना आम्हाला एकत्र आणलं. तुम्ही जो प्रश्न विचारला की महाराष्ट्राच्या राजकारणात सध्याची परिस्थिती काय आणि कार्यकर्त्यांचा त्याच्यावर काय परिणाम होतो, खरं आहे तुमचं की आत्ताची परिस्थिती पूर्वीपेक्षा भयंकर बदलली आहे. कोण कुठल्या पक्षात कधी जाईल सांगता येत नाही, परंतु आम्ही ग्राउंड लेवलला काम करणारे कार्यकर्ते एकमेकाशी भांडत असतो. नेते मंडळी व्यवस्थित त्यांचं रिलेशन सांभाळून असते, त्यामुळं आम्ही पण आमचं रिलेशन गावातलं सांभाळावं हा एक चांगला आमच्यामध्ये एकोपा आहे. आणि आम्ही राजकारण जेव्हा इलेक्शन येतं तेव्हाच आम्ही वेगळे वेगळे विचाराचे लोक आम्ही वेगवेगळ्या पक्षात परंतु मतदान झालं की त्याच दिवशी संध्याकाळी आम्ही सगळेजण एकत्र येऊन चहा कॉफी घेतो आणि गप-, एकत्र गप्पा मारतो. मला वाटतं हे आता कुठेतरी थांबलं पाहिजे. या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रात चालू आहे आणि सर्वांनी आपल्या गुणागोविंदाने राहावं, जो ज्याला जिकडे जायचं तिकडे जावं, फक्त वैयक्तिक हेवे दावे, वैयक्तिक मतभेद कोणी ठेवू नये असं मला वाटतं.
माझ्यासोबत उमेश जगताप, तुम्ही मनसेच्या मनसे मुंबईतील लोकसभेचे काही वेगळे. आज पक्षाच्या नेत्यांसाठी ग्रामीण भागात कार्यकर्ते एकमेकांची डोकी फोडतात, ही परिस्थिती अनेक ठिकाणी. तुम्ही काय सांगाल? आता आपण सगळे एकत्र आलो, तुम्ही काय सांगाल?
आमचे नेते राजसाहेब ठाकरेंनी आदेश भाजपला पाठिंबा दिलेला होता, तर आम्ही सगळ्यांनी या टायमाला एकमेकांनी काम केलेले आहे आणि आमचे सगळे दोस्त हे अध्यक्ष, आम्ही बसणं उठणं आमचं चालू असतं. आणि त्या इलेक्शन वेळ प्रत्येक पक्षाचे इकडून येणार इकडून जाणार हे सगळ्यांचं चालू होतं. इलेक्शन झालं आमचं, आम्ही त्या दिवशी पाच वाजता सगळे इलेक्शन सोडून हे आमचे मित्र कंपनी सगळे गप्पा मारत बसलो होते.
सगळ्या पक्षाचे नेते या ठिकाणी आहेत. अं, अजितदादा पवार गटाचे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष रमेश लेंडे, तुम्ही आहात. तुम्ही काय सांगाल या सध्या परिस्थितीत सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना काय सांगाल?
की बाबा इलेक्शन हे चार दिवसात होत असतं आणि या इलेक्शनमध्ये प्रत्येकजण आपापल्या पक्षाचं प्रामाणिकपणे काम करत असतो आणि प्रत्येकाने त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. परंतु परत एकत्र येऊन परत आपण गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी नांदलं पाहिजे हा संदेश हा एकत्र येऊन खऱ्या अर्थानं देण्याचं काम रसिकने केलेलं आहे. तर मी रसिकला या कार्यक्रमानिमित्त मनापासून त्याचा धन्यवाद मानतो, त्याचा आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढं आपण सगळेजण गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी राहिलं पाहिजे, नांदलं पाहिजे. इलेक्शन हे चार दिवसाचं होऊन जातं. इलेक्शन झाल्यानंतर जे काय एकमेकांच्या विरोधात आहेत ते गुन्ह्या गोविंदाने नांदत असतात आणि आपलं कार्यकर्ते असो किंवा पदाधिकारी आहे तेच आपण एकामेकांच्या विरोधात असतो. तर ते न होता आपण सर्वांनी एकत्रितपणे या ठिकाणी गुन्ह्या गोविंदाने नांदावं असं मला या ठिकाणी वाटतं.
ही सगळे एकत्र आले पाहिजे संकल्पना आमचे मित्र रसिक जोशींनी मांडली. रसिक, तुम्हाला काय ही संकल्पना सगळ्यांना एकत्र करायचा असा कार्यक्रम घ्यावा का तुम्हाला डोक्यात का आलं तुमच्या?
आज आपण पाहतोय राजकारणाचा अक्षरशः चिखल झालेला आहे. तर मला असं वाटलं की तो चिखल माझ्या गावापर्यंत येऊ नये. आमचं गावाचं जे गाव पण आहे, आम्ही जे जेजुरीकर म्हणून जे एकत्र राहतो नांदतो, तर आत्ताच्या इलेक्शनमध्ये मला थोडंसं जाणवलं की जी आमच्यासारखी तरुण पिढी तर हे राजकारणाच्या नादी लागून थोडक्यात काहीशी दुरावा आला की आमचे मित्र आमच्याशी बोलत नाही आहेत. तर मला सगळ्यांना त्यासाठी एकच माझं म्हणणं आहे की वरच्या आपण ज्यांच्यासाठी आपण धावपळ करतो हे सगळे वरच्या लेवलचे वरिष्ठ लेवलचे नेते आहेत. ते इलेक्शननंतर त्यांचं त्यांना त्यांचं कुटुंब एक राहावं असं वाटतं, तर इलेक्शननंतर आपण आपलं गाव एक राहावं असं आपल्याला का वाटू नये? त्यासाठी आमच्या जेजुरी जेजुरीतील जे सर्व पक्षीय नेते आहेत ते त्यांना मी कॉन्टॅक्ट करून अशी संकल्पना मांडली तर प्रत्येकाने त्या गोष्टीसाठी होकार दिला की आपण गाव म्हणून आपण गाव पातळीवर एक राहिलं पाहिजे, कारण आपल्याला एकमेकांची गावामध्ये गरज भासते तेव्हा वरिष्ठ लेवलचं कोणच आपली समस्या सोडवण्यासाठी किंवा एकमेकांच्या मदतीसाठी येत नाही. त्यासाठी गावाचं गाव पण टिकवण्यासाठी आणि यापासून आपण चार हात लांब राहण्यासाठी ही संकल्पना मी मांडलेली आहे.
आज चौथ्या टप्प्यातलं मतदान सुद्धा महाराष्ट्रात पार पडत होतं. हे पाहताना सुद्धा अनेक गावात वाद झाले, अनेक बूथवरती वेगवेगळ्या ठिकाणी वाद झाले. कितीतरी गावात महाराष्ट्रातल्या परिस्थिती अशी आहे की रोज एकमेकांच्या चेहऱ्यावरती चेहरा पडतो, मात्र वरच्या वरिष्ठ नेत्यांच्या वादामुळं ग्राउंडवरचे नेते मात्र एक होत नाही. कितीतरी वा जे नेते एकमेकांच्या विरोधात आहे, एकत्र जेवण करतात, एकमेकांच्या कार्यक्रमाला जातात, एकमेकांच्या सगळ्या समारंभाला जातात, मात्र त्यांच्या निवडणुकीत झालेल्या गोष्टी एकमेकांच्या विरोधात उभे राहिल्याचा परिणाम गाव पातळीवरती होताना पाहायला मिळतो. गावागावातल्या ही परिस्थिती खूप भयानक आहे. जेजुरीत हे दृश्य नाही, महत्वाची गोष्ट. माझ्यासोबत सचिन पेशवे की जे देशातला सगळ्यात सध्या जो मोठा पक्ष आहे त्या भाजपचे नेते आहेत. सचिनजी, तुम्ही काय सांगाल या सगळ्या परिस्थितीवर?
नमस्कार, मी सचिन पेशवे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य, भारतीय जनता पार्टी. आमच्या गावातील एक सामाजिक कार्यकर्ते आणि अत्यंत असे तरुणांचे आशास्थान आदरणीय रसिक शेठ जोशी यांनी एक ही संकल्पना मांडली की आत्ता निवडणुकीच्या काळामध्ये अनेक पक्षांचे नेते एकामेकाच्या विरोधात बोलत होते, त्या कारणाने त्यांचे कार्यकर्ते देखील एकामेकाच्या विरोधात प्रखरपणे बोलत होते. पण हे करत असताना आपल्या jejuri शहरामध्ये आपल्या jejuri शहराचं गाव पण राहिलं पाहिजे आणि आपण सगळे एकामेकाशी गुण गुणागोविंद नांदलं पाहिजे आणि आपल्या jejuri गाव हे संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत असल्या कारणानं या ठिकाणी असंख्य भाविक या ठिकाणी येत असतात. त्याचबरोबर ह्या गावाचा विकास महत्त्वाचा आहे आणि या या गावामध्ये बारा मतदारसंघ म्हणजे सर्वच जाती, अठरा पगड जाती ह्या या ठिकाणी गो गुणागोविंदाने नांदत असतात. या अनुषंगानं आपण या ठिकाणी एकत्रित काम जरी आपण विविध पक्षामध्ये असलो आणि आपण एकामेकाच्या पक्षाचं काम केलं जरी असलं तरी आता निवडणूक संपलेली आहे आणि त्यानंतर आता आपण सगळे गावातील पुढारी म्हणजे जे सगळे पक्षाचे सर्व पक्षाचे अध्यक्ष जे आहेत त्यांनी आपण या ठिकाणी एकत्र यावं आणि ह्यांनी एकत्र आल्यानंतर तरुणांना मेसेज जाईल, कार्यकर्त्यांना मेसेज जाईल की आता सगळे का पुढारी पण एकत्र आलेले आहेत आणि आता आपण कार्यकर्त्यांनी पण एकत्र यावं. जे काही कार्यकर्ते आता रसिक शेट्टी सांगितलं की कार्यकर्ते जे काही मुलं होती एकामेकाच्या वर्गातली मुलं पण बोलत नव्हती, कॉलेजची मुलं, मी काही दुरावा झाला निर्माण झाला होता. मी त्यांना सर्वांना मुलांना आवाहन करेल की आता इलेक्शन संपलं आहे, आपण सर्वजण एकत्र पहिला मित्र आहात, तुम्ही मित्रासारखं वागा राहा, शेवटी मित्रा मित्रांशिवाय काहीच नाही आहे या जगामध्ये. तर माझा सगळ्यांना संदेश राहील की इलेक्शनच्या काळापुरता आपण जो आपला पक्ष आहे, निष्ठा आहे ती मान्य आहे, परंतु आता इथून पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनी एकत्र यावं आणि आपल्या गावाचा विकास हा महत्त्वाचा मानून आपण त्या अनुषंगानं चालावं असं मी सर्वांना आवाहन करतो.
विठ्ठल सोनवणे आहेत, त्यांची सुरुवातीला तशी अडचण होती, कारण त्यांचे नेते म्हणले अपक्ष उभं राहायचं, नंतर परत महायुतीला पाठिंबा, या सगळ्या ह्याच्यात त्यांनी ऍडजस्ट करून घेतलं. तुम्ही काय सांगाल, कसं सगळे ऍडजस्ट करावं लागतंय निवडणुकीत सगळ्या गोष्टी होतात काय?
Very good question.
सर्वांना नमस्कार. सुरुवातीलाच मी पहिल्यांदा रसिक शेठ जोशी, आमचे मित्र, सामाजिक कार्यकर्ते, यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो, कारण अत्यंत चांग चांगली संकल्पना या ठिकाणी आपण तुम्ही मांडलेली आहे आणि हा मेसेज पूर्ण महाराष्ट्रभर जावा की मी तुमच्या सर्वांच्या वतीने अत्यंत चांगल्या अशा कंडिशनमध्ये आता जे इलेक्शन पार पडलेले आहेत किंवा सहाव्या टप्प्यातलं, पाचव्या टप्प्यातलं, आता उद्या परवा आज पाचव्या टप्प्यातलं झालं, सहाव्या टप्प्यात तेरा तारखेला होईल. ज्या गोष्टी आपण सातत्याने बघत आलेलो आहोत राजकारणामध्ये की त्या त्या राजकारणामध्ये पक्षाच्या अध्यक्षांचे जे जे नेते असतात त्या नेत्यांनी आदेश दिल्यानंतर सर्व कार्यकर्ते किंवा पदाधिकारी पळत असतात, परंतु पळत असताना तुमचा वैयक्तिक जो मित्रपरिवार आहे किंवा तुमचे वैयक्तिक जे संबंध आहेत ते कधीही संपुष्टात आले नाही पाहिजेत. अत्यंत ही गोष्ट या ठिकाणी मी जाणीवपूर्वक सांगू इच्छितो की jejuri असं एक गाव आहे की महाराष्ट्राचं कुलदैवत असणारा खंडेरायाच्या नगरीमध्ये अठरा पगड जाती बारा बलुती संघटना किंवा बारा बलुतीचं गाव बारा पगड अठरा पगड जाती या ठिकाणी नांदतात. आणि ज्यावेळी ज्या ज्यावेळी जेजुरीमध्ये कुठलीही अडचण निर्माण होते त्या त्यावेळेस कुठल्याही पक्षाचा पदाधिकारी कुठल्याही पक्षाचा असो, मनसे असो, राष्ट्रवादी असो, shivsena असो, भाजप असो, हे किंवा काँग्रेस असो, हे सर्वजण एकत्र येऊन त्या ठिकाणी काम करतात. आणि हे संकल्पना ज्या आज जोशी साहेबांनी मांडली त्याबद्दल मला आनंद वाटतोय. भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न आणता आपण एकमेकांना मदत केली पाहिजे, एकमेकांच्या मदतीला धावलं पाहिजे, सुखदुःखामध्ये गेलं पाहिजे. त्या पद्धतीने आपलं jejuri गावामध्ये जे काही अडचणी असतील त्या अडचणीसाठी एकत्र येऊन भांडलं पाहिजे. पाण्याचे प्रश्न असतील, कुठल्याही अडचण असतील, अशा प्रत्येक गोष्टीसाठी एकत्र येणं हा महत्त्वाचा विषय आहे. आणि मी सर्व जे तरुण मित्र परिवार आहे की जो इलेक्शनमध्ये एकमेकांच्या विरोधामध्ये इतका राश रॅश वागतात की ते एकमेकाकडे बघत नाहीत, की एकमेकांच्या विरोधात जातात, अशा सर्व मुलांना किंवा माझ्या बरोबरच्या असणाऱ्या सर्व नेत्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो की अशा प्रकारचं कुठलंही तुम्ही वागू नका. एकमेकांच्या सामंजस्याने मित्रपणा टिकवून आणि सर्वजणांनी एकत्र येऊन काम करा. राजकारण हे चार दिवसाचं असतं, चार दिवसाचे परिणाम भविष्यासाठी नसावेत याचंच या ठिकाणी मुद्दा उल्लेख करतो.
राहुलशेठ गाडगे की ज्यांनी सोशल मीडियावरती सुद्धा राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे जे सोशल मीडियावर सुद्धा ठामपणे भूमिका मांडली, एकनिष्ठ निष्ठावान कार्यकर्ते, तुम्ही काय सांगाल?
कट्टर कार्यकर्ता आमचा.
निष्ठावान एकनिष्ठ म्हणजे उद्या आता अजितदादा पवार परत पवार साहेबांसमोर येतील नाही येणार ह्याच्यावर पण लोक लय वेगवेगळ्या चर्चा करतात, काय राजकारणात होईल सांगता येत नाही, अशी परिस्थिती आहे. तुम्ही कार्यकर्त्यांना काय सांगाल ठिकठिकाणच्या?
निलेशजी, तुम्ही बोलला की निष्ठावंत निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून ओळखलं जातो. ही निवडणूकच मुळात निष्ठावंत कार्यकर्त्यांची, स्वाभिमानी विचारांची निवडणूक आहे. खरं तर रसिक जोशी सामाजिक कार्यकर्ते यांनी खूप मोठी संकल्पना चांगली राबवली आहे jejuri शहरामध्ये. पहिल्यांदा jejuri शहरामध्ये कुठेतरी संकल्पना चांगल्या पद्धतीने राबवतात. या या निवडणुकीमध्ये जी कार्यकर्त्यांची, नेत्यांची मने दूषित झाली, ती म मन मतं कुठेतरी स्वच्छ करण्याचं काम रसिक जोशी यांनी आज केलेलं आहे. परंतु प्रश्न तुम्ही छान विचारला की भविष्यामध्ये काय होईल.
प्रश्न तो नाही, पण कोणी काय येऊ शकतो म्हणून कार्यकर्त्यांनी वाद घालू नका असं काय सांगाल तुम्ही?
कार्यकर्ते नक्कीच वाद घालणार नाही. कालचा नेता उद्या बदलतो. कार्यकर्ते आता छान पद्धतीने राजकारण शिकलेले आहेत, आता एका शिकलेले आहेत. कार्यकर्ता कुठेही दूषित होणार नाही, कारण हे नेते
आपल्यासोबत राजेंद्र शेवाळे की जे आम आदमी पार्टीचे नेते आहेत, त्यांनी सुद्धा सध्या ताकद लावून जेजुरीत काम केलं. तुम्ही काय सांगाल? म्हणजे तुम्ही बऱ्याच काळापासून सोशल मीडियावर सुद्धा पोस्ट टाकता की राजकारण चार दिवसाचं असतं, वेगवेगळे पोस्ट टाकत असतं, आज काय सांगाल तुम्ही?
पूर्वी राजकारण होत असताना फक्त दोन पक्षांमध्ये राजकारण व्हायचं, निवडणुका दोन पक्षामध्ये लढल्या जायच्या. परंतु आता झालं असं की पक्षच अनेक झालेले आहेत. चार चार पाच पाच सहा सहा पक्ष एकामेकाच्या विरोधात उभे ठाकलेले असतात. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये थोडासा मनमुटाव होत असतो. परंतु मला वाटतंय जर गावाचं गावपण जपायचं असेल तर आपल्याला रात गई बात गई या पद्धतीने राजकारण हे रात्रीचं विसरून गेलं पाहिजे आणि येणाऱ्या दिवसाला म्हणजे उगवत्या सूर्याला आपल्या गावाचं गावपण जपण्याच्या दृष्टीने योग्य असं सर्वांशी सलोख्याने वागलं पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळं रसिक यांनी जे संकल्पना मांडली तर त्याचं मी स्वागत करतो.
जेजुरीत विकासाच्या मुद्द्यावर सगळेच एक येतील, याच्यानंतरही एक येतील. मी तरी सर्वांना विचारतो, आज आपण सगळे एक आलोय, जेजुरीचा कुठलाही प्रश्न असो त्यावेळेस आपण सर्वजण याच पद्धतीने एकत्र येतात. आता जरी आपण म्हणलं की ते वाद नाही घालायचा काय नाही सगळे आलो, तरी परत एक शेवट न राहून प्रश्न डोक्यात येतो, खासदार कोण होईल आपल्याकडे?
खासदार सुनेत्रा पवार, सुनेत्रा पवार.
सुप्रियाताई सुळे, आमचे सुप्रियाताई सुळे.
राजकारणाच्या राजकारणा नाही, जेव्हा जेव्हा निवडणुकांवर विषय येतो, मतदानाचा विषय येतो, तेव्हा प्रत्येक जण आपापल्या पक्षाची बाजू ठामपणे मांडत असतो.
देशाचं नेतृत्व देशाचं नेतृत्व खंबीर माणसाकडे पाहिजे आणि खंबीर नेतृत्व हे फक्त narendra modi
पण ज्यावेळेस
सुनेत्रा वहिनी,
narendra modi हे करू शकतात आणि म्हणून त्यांना
लीडनी सुप्रियाताई सुळे विजयी होणार आहे, दोन लाखाच्या लीडनी.
सुने सुनेत्रा वहिनी पवार कमीत कमी
सुनेत्रा वहिनी पवार
ज्यावेळेस
पन्नास साठ हजार मतांनी निवडून
या सत्तर ते ऐंशी हजारांनी निवडून येतील.
मतांचा विषय येतो, निवडून कोण येणार हा विषय येतो, त्यावेळेस ते आपापल्या पक्षाची बाजू ठामपणे मांडत असतात. मात्र जर गावचा विषय येतो किंवा इतर काही असेल, मात्र त्यावेळेस मात्र सर्वजण एक येताना पाहायला मिळते.
एक लाख क्रॉस करणार
आज जेजुरीतील प्रसिद्ध अशा मानकर डोसा की आमचे मित्र
पन्नास हजार पास करेल.
jejuri शहरामध्ये jejuri शहरामध्ये आम्ही महाविकास आघाडी अडीच हजाराच्या लीडने पुढे असू आणि baramati.
धनंजय गोडसे यांच्या मानकर डोसा या ठिकाणी आम्ही एकत्र आलोय. चर्चा या ठिकाणी रंगलेली आहे. धन्यवाद.